भाजप आणि शिवसेनेची वीस हजार मतं महाविकास आघाडीला देण्याची पूर्णपणे तयारी आमच्या काही भाजप सेनेच्या नेत्यांनी केलेली होती त्याच्यामध्ये आमचे गोडे साहेब पण आहेत त्याच्यामध्ये रसिका आढळलं कोणाची मिटिंग झाली कसं त्या ठिकाणी ठरलं आमचे खासदार साहेब पण त्याच्यामध्ये होते सगळ्यांचे नाव तुमच्या पेपर छापली आम्ही आणि त्याच्यामुळे माझा लीड कमी झालेला आहे पण एक गोष्ट नक्की झाली मी केलेली प्रगती आणि मी केलेला विकास हा यांना सहन झाला नाही माझ्या प्रगतीचे शत्रू झाले माझ्या विकासाचे सगळे शत्रू झाले आणि म्हणून सगळे एकत्र आले सगळे एकत्र आले माझ्यासोबत एकही राजकीय नेता नव्हता माझ्या सह माझ्या मित्र पक्षासह मला दिसून राहिले की माझ्या आहे ସା ମତେ କିଜୀବ ଭଉନା